जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. या प्रश्नोत्तरात जिल्ह्यातील विकास कामे, ड्रग्ज रॅकेट, वाळू तस्करी, आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका अशा सगळ्याच मुद्द्यांना पालकमंत्र्यांनी हात घातला. जिल्ह्यात सर्वात जास्त चर्चेत असलेल्या नगर मनमाड मार्गाच्या कामाबाबतही पत्रकारांनी विखेंना बोलतं केलं. हे काम कधी होईल आणि ते का रखडतंय असं पत्रकारांनी विचारलं. त्यावर उत्तर देताना पालकमंत्री विखेंनी या कामाबाबत एक मोठा गौप्यस्फोट केला. सध्याच्या ठेकेदारांकडेही एका लोकप्रतिनिधीने पैशांची मागणी केली होती. अखेर केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांना त्या लोकप्रतिनिधीला फोन करावा लागला, अशी धक्कादायक माहिती मंत्री विखे यांनी दिली. आता या रस्त्याच्या कामात कमिशन मागणारा तो लोकप्रतिनिधी कोण अशा चर्चांना उधाण आले आहे. नेमकं काय म्हणाले पालकमंत्री व नेमक्या काय चर्चा सुरू झाल्यात हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कोणत्याही जिल्ह्यातील रस्ते हे त्या जिल्ह्याची शान असतात. जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर रस्ते हाच त्या विकासाचा महामार्ग ठरतो. देशातील क्रमांक दोनचे तीर्थक्षेत्र आपल्या नगर जिल्ह्यात आहे. शिर्डीतील साईबाबांच्या दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातील नाही तर थेट विदेशातील भाविकही येतात. हेच भाविक शिर्डीतील दर्शनानंतर थेट शनी शिंगणापूर गाठतात. परंतु याच दोन देवस्थानांना जोडणाऱ्या नगर मनमाड महामार्गाचे ग्रहण अद्यापही कायम आहे. हा रस्ता चांगला होण्याची गेल्या दोन तीन दशकांपासून प्रतीक्षा आहे. आतापर्यंत शेकडो बळी घेतलेल्या या रस्त्याचे काम अखेर महायुती सरकारच्या काळात पूर्णत्वाला जात आहे. नाशिक येथे होणाऱ्या दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी या दोन्ही देवस्थानच्या विकासासाठी मोदी सरकारने हजारो कोटींचा निधी दिलाय. त्या निधीतून आता हा रस्ताही टकाटक होतोय. हा रस्ता सुरू होतो, पुन्हा थांबतो, पुन्हा सुरू होतो, पुन्हा थांबतो. कामाचा हाच लपंडाव अपघाताला कारणीभूत ठरत आहे. रस्त्याचे काम सुरू असताना ते अचानक का थांबते हा खरा प्रश्न आहे. सरकारची इच्छा आहे, निधी आहे, ठेकेदारही आहे, मग हा रस्ता अचानक का थांबतो हा प्रश्न सध्या विचारला जातोय. हाच प्रश्न पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना विचारण्यात आला. परंतु मंत्री विखेंनी या प्रश्नाच्या उत्तरात एका नव्या चर्चांना हवा दिली. अगोदर आपण मंत्री विखे या प्रश्नाबाबत काय म्हणाले ते पाहू.
दीड वर्षात पूर्ण होईल. काम चालू आहे आता, वेगाने काम चालू आहे. त्या दोन तीन कॉन्ट्रॅक्टरमध्ये देऊन गेले. काही लोकांनी आपल्याच काही लोकांनी त्याच्यामध्ये खंड्या खंड्या मागितल्या होत्या. विद्यमान कॉन्ट्रॅक्टरकडे सुद्धा काही पण लोकांनी पैसे मागणी केली. स्वतः केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना फोन करून सांगावं लागला एका लोकप्रतिनिधीला की काय चाललंय, काय धंदे करता म्हणून. ते नितीन गडकरी विचारलं पाहिजे तुम्ही. त्यांनी मला नाव सांगितलं नाही. मला त्यांनी गडकरी साहेब मला नाव सांगितलं नाही, म्हणजे पण महत्व सांगते मला तुम्हाला.
परिसर जरी सांगितलं तरी आम्हाला परिसर जरी सांगितलं.
हा, ते गडकरी साहेब माहित, मला माहिती सगळ्यांना, पण ते गडकरी साहेब विचारून घ्या तरी.
मंत्री विखे म्हणाले, नगर मनमाड रस्त्याचं काम आता वेगात सुरू आहे, ते आता थांबणार नाही. येत्या एक दीड वर्षात ते पूर्ण होईल. पूर्वीच्या दोन तीन कॉन्ट्रॅक्टरने काम सोडून दिलं होतं. आपल्याच जिल्ह्यातील काही लोकांनी त्यांना खंडण्या मागितल्या होत्या, त्यामुळे ते कंटाळून पळून गेले. सध्याच्या कॉन्ट्रॅक्टरलाही काही लोकप्रतिनिधींनी पैशांची मागणी केली. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांना स्वतः फोन करून एका लोकप्रतिनिधींना याबाबत सांगावं लागलं. काय चाललंय, काय धंदे करताय, असं मंत्री गडकरींनी त्या लोकप्रतिनिधींना सांगावं लागलं. हे दुर्दैव आहे, असं मंत्री विखेंनी उत्तरात सांगितलं. विखेंच्या याच उत्तरानंतर चर्चांना हवा मिळाली. तो लोकप्रतिनिधी कोण हा प्रश्न जिल्हाभर चर्चेत आला. पत्रकारांनी या उत्तरानंतर विखेंनाही त्या लोकप्रतिनिधीचं नाव विचारलं. किंवा तो कोणत्या मतदारसंघातला आहे ते तरी सांगा, अशी विनंतीही पत्रकारांनी केली. परंतु मलाही मंत्री गडकरींनी नाव सांगितलं नाही, तुम्ही मंत्री गडकरींनाच ते नाव विचारा, असं मंत्री विखेंनी मिश्किलपणे सांगितलं. आता हे खरं असेल तर धक्कादायक आहे. लोकप्रतिनिधी प्रत्येक कामात कमिशन घेतात अशा चर्चा यापूर्वीच होत्या. अगदी कोणत्या कामात किती टक्केवारी मिळते याचे आकडेही यापूर्वी चर्चेत आलेत. परंतु आता स्वतः मंत्री विखेंनी नगर मनमाड रस्ता का होत नाही याचं उत्तरच देऊन टाकलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कान टोचल्यावर तरी तो लोकप्रतिनिधी सरळ व्हावा अशी नगरकरांची अपेक्षा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.